श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, डेली व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी रोज माझ्या डेली रुटीनचे शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, तुम्ही नक्की पाहावा. आवडत असतील तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आमच्या कंपाऊंडवरनं छानपैकी मोगऱ्याचा वेल वेल पसरला आहे. या दिवसात मोगऱ्याला खूप छान फुलं लागतात. मोगऱ्याचा सुगंध मला खूप आवडतो. तर आम्ही उठायच्या आधीच ना सकाळ सकाळचं कोणतर फुलं घेऊन जातं. मग जेवढी राहिले तेवढी मी तोडून घेते देवासाठी, मग देवाला घालते. म्हणजे देवाराचा पण वास छान येतो, मस्त मन प्रसन्न वाटतं मोगऱ्याच्या वासानं. हे बघा, एवढीच फुलं सापडलीत. मग आम्ही ना इथं आईने आज देवपूजा करून घेतली मस्तपैकी फुलं वगैरे घालून. देवारा पण बघायला छान वाटतो फुलं घातल्यावर आणि मन प्रसन्न वाटतं. छानपैकी देवपूजा करून घेतली आईने. आज साईशा अजून उठली नाही लवकर, साईशा झोपली अजून. देवपूजा झाल्यावर इकडे सगळं आवरून बारा एकच्या दरम्यान इथं ना शेतातून थोडंसं माळवं आणलेलं. मग साईशा बघा इकडे निवडू लागायला लागले आजीला. भेंडी, वांगी, लसूण. इथं ना तिळ, शेतात तीळ घातला होता थोडा यावर्षी, मग आणलाय, सुकट टाकलाय तो. उन्हाला वाळला ना मग नंतर बडवून काढायचा, म्हणजे त्यातनं तीळ निघतात. ते छोटे छोटे बोंडे दिसतात त्याच्यामध्ये तीळ असतात. मग चांगलं उन्हाला वाळत टाकले, दोन तीन दिवस वाळायला लागतात. परत वाळल्यावर मग ते बडवून काढायचं, मग त्यातनं तीळ मिळतात. मग चवळीच्या शेंगा थोड्याशा शेतात होत्या. मग साईशा साईशाला ना सगळं विस्कटायला, सगळं काम वाढवायचं तेवढं तिला जमतंय चांगलं. माझी मुलगी साईशा. इथं आई वगैरे लसूण साफ करून ठेवा लागल्यात. मग जेवणामध्ये ना आंब्याचं लोणचं केलं होतं आम्ही. अशा बारीक बारीक फोड्या करून त्याच्यामध्ये आम्ही जिरे, मोहरी, लाल तिखट, मीठ, हळद, थोडीशी साखर अशी फोडणी टाकतो. मस्त लागतं लोणचं असं जेवणाबरोबर. फोडणीसाठी त्याच्यामध्ये जिरे, मोहरी चांगलं तडतडून द्यायचं, म्हणजे चा छान वास येतो. मग लाल तिखट, मीठ टाकून असा तडका द्यायचा आंब्याच्या फोडीवरनं. एकदम बारीक पातळ फोडी करून घ्यायच्या. आणि जमलं तर गोडच आंबा घ्यायचा, जास्त आंबट आंबा असला की एवढं छान लागत नाही, पण कलमी वगैरे आंब्याचं छान लागतं. हळद टाकून अशा प्रकारे थोडीशी साखर टाकली इथं, लाल तिखट, मीठ.
थोडीशी साखर, असं सगळं टाकून ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग एक दोन मिनटात त्याला पाणी सुटायला लागतं, मग छान ते मुरतं त्याच्यात आणि मस्त लागतं. इथं मागच्या किचनच्या मागे पेरूचं झाड आहे, बघितलंच असेल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी पिकलेला एक पेरू तोडला. हे बघा, भरपूर पेरू लागलेत ह्या वर्षी, मस्त गोड पेरू लागलेत छान. यावर्षी झाडांची छाटणी केली होती लवकर, त्यामुळे भरपूर पेरू लागलेत. पेरू लागून झाले ना झाडाची छाटणी करायची, म्हणजे नंतर छान फुलकळी येऊन मस्त पेरू लागतात झाडाला. हे बघा, छोटे छोटे पेरू आहेत. अशा प्रकारे ना भरपूर दोन झाड आहेत पेरूचे. इकडे बघा साईशा, आपण तोडायला आलाय, उद्याच्याला तोडायचा हा पेरू. तो पेरू चिरून घेतला, तोडलेला पिकलेला पेरू एक. मस्त पेरू खाल्ला. जेवणामध्ये आज डाळ खिचडी केली. डाळ खिचडीसाठी मूग डाळ तांदूळ धुवून घेतलं, कांदा एक चिरून घेतला बारीक, टोमॅटो चिरून घेतला, कढीपत्ता घेतला, आलं लसूण पेस्ट घेतली, शहाजिरे घेतल्यात, गरम मसाला घेतला आहे, फोडणीचा डबा म्हणजे जिरे, मोहरी, हळद, खडा मसाला, अशा प्रकारे सगळं साहित्य घेऊन डाळ खिचडी केली आहे साईशासाठी पण होते आणि सगळ्यांसाठीच होते, सगळ्यांनाच आवडते घरात डाळ खिचडी. आठवड्यातून एकदा मी डाळ खिचडी करतेच. कुकरमध्ये तेल घालून घेतले, चार चमचे तेल असेल, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट असं सगळं भाजून घ्यायचं चांगलं. टोमॅटो चांगलं छान त्यात वितळतं, पेस्ट तयार होते टोमॅटोची त्याच्यात. मग नंतर त्याच्यात तांदूळ टाकायचं, मूगडाळ तांदूळ धुवून घेतले ते त्याच्यामध्ये टाकायचं कुकरमध्ये. अशा प्रकारे तांदूळ टाकून घ्यायचं व चांगलं परतून घ्यायचं. तेल एक चमचाभर टाकले, मला जरा कमी वाटतंय तेल म्हणून. मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं तांदळाच्या अंदाजानं. मी ते एक कोळवं तांदूळ घेतले, मग दोन मोठी मूग डाळ घेतले, तर त्याच्यासाठी मी चार चार फुलपात्र पाणी घातले, म्हणजे छान लपलपीत अशी खिचडी डाळ खिचडी तयार होते.
तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. इकडे आम्ही चपात्या करून घेतल्या. आईने चपात्या लाटून घेतल्या, मी भाजून घेतल्या पटकन. मस्तपैकी चपात्या बघा कशा टम्म फुगल्यात. छान चपात्या झालेल्या आमच्या शेतातल्या गव्हाच्याच आहेत, घरच्या गव्हाच्या चपात्या. तर चपात्या झाल्यावर जेवणं करून घेतलीत. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye. व काही सजेशन द्यायचं असेल तर आवर्जून कमेंट करा. Bye bye.